कुठे चालली तू?
हाय, आज श्रावणातला पहिला सोमवार आहे. तर मी देवाला वाह्यासाठी, आता मी शंकराच्या मंदिरात चालले आणि वाह्यासाठी मी फुलं घ्यायला आले गच्चीवरची. आणि पहा माझ्याकडे काय काय फुलं आहेत, मी स्वतः लावलेली फुलं. तर या तर आता हे बघा गुलाब, बघा किती छान असा गुलाब आलाय. हे सुकलेलं आहे, तर आता मी त्याला इथंच कट करून टाकते. हे गोकर्णाची फुलं, हे बघा. <laughs> ही शेवंती पांढरी. मला जेवढी देवाला पाहिजे तेवढ्यातली मी सगळी अशी फुलं तोडते. हे बघा माझ्याकडे कमळ. तर आज मी देवासाठी कमळ तोडत आहे. येते का? मी तिकडून घेते. पांढरा गोकर्ण म्हणजे निळा आणि पांढरा दोन्ही पण कलरचे गोकर्ण माझ्याकडे आहेत. मी आता हे दोन्ही पण गोकर्णाची फुलं घेते तोडून. आणि हे बघा फुल फुल आहे बघा, पांढऱ्या फुलाचं हे हे झाड आहे, ह्याला खूप अशा कळ्या आल्यात आता. आणि गोकर्णाच्या वेलामुळं हा पूर्ण असं झाकून गेलाय. हे झेंडू मखमलीचं. हे बघा ब्रह्मकमळाला कळी आली. उमलं आतमध्ये असल्यामुळे एक दोन फुलं उमलून पण गेले. आणि बघा आता दिसते मला समोर असे कळी आले. तिकडून येतो तो तिकडून. हे बघा जास्वंद, जास्वंदाचं फुल. इथं चांदणीची फुलं आहेत. हे बघा एक चांदणीचं फुल. आणि अजून ह्या जास्वंदाला फुलं अजून आली नाही. त्याला मी छाटला होता उन्हाळ्यात. आता मस्तपैकी पावसामुळे असं हिरवा झार एवढा फुलला आहे ना, फुलं मस्त येतील त्याला.
हो, त्याला कळ्या पण दिसत आहेत.
हा, कळ्या पण आल्या छोट्या छोट्या आले पाच.
हो.
पूजेसाठी आपल्याला धोत्रा लागतो ना, म्हणून मी गुंडीत धोत्रा पण लावलाय. तर आज सोमवारला पूजेला धोत्र्याची फळं घेऊन चालले मी.
हे बघा कसं उकलून पडलंय सगळं. आता हे बी पडलंय ना, परत ह्याची रोपं तयार होत आहेत. तर आता हे चार जे फुलं आहेत, फळं जे आहेत आलेले तयार झालेले, हे मा आम्हा मी आणि माझ्या मैत्रीण आम्हा दोघीसाठी घेऊन चाललोय हे चार फळं. हा पहा पहा वेल बेलाचा, आणि तो मी कुंडीत लावलाय आणि किती मोठा झालाय. तर आता मी ह्याची ना पानं नाही तोडत, कालच पानं मी ह्याची तोडून नेलेत, कालच पानं तोडून नेले, त्यामुळे मी आता नाही तोडत पानं ह्याची. हे शमी आहे आणि आता मी शमी पण घेऊन चालले. कुठे चालली तू?
दाखवलं.
नाही मला नको.
परत परत.
असते.